नमस्कार, कसे आहात? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर बघा, आता ना दुपारचे 1 वाजलेले आहेत, जेवण व्हायचं आहे. आज आमरस चपाती आणि गवारीची शेंग असा बेत आहे. तर आमरस बनवून ठेवलेला आहे, गवारीची शेंग बनवून झालेली आहे, भाजी गवारीच्या शेंगांची भाजी बनवून झालेली आहे. म्हटलं चला आता प्रोडक्शन बनवायचंय, ऑर्डर तयार करायची आहे. 4.5 प्लेट, 4500, सॉरी 4500 प्लेटची ऑर्डर आहे. तर हे बघा, सगळं पुसून पासून घेतलं, व्यवस्थित घर स्वच्छ केलं आणि त्यानंतर म्हटलं चला आता ऑर्डर तयार करावी. मला ना इथे एक हे घ्यायचंय, ते नसते का खाली गालीच्या वगैरे काहीतरी टाकायचं ते, असं ते घ्यायचंय. कारण ज्या 2-3 चटया होत्या ना, मी 2-3 चटया घेऊन ठेवल्या होत्या, तर त्या तिन्ही चटया वरती टाकते मी टेरेस वरती. आता आम्ही वरती झोपतो ना टेरेसवर, तर मग त्याच्यामुळे त्या तिन्ही चटया टेरेस वरती टाकते मी. तर मला इथं ते चटया घ्यायच्या आहेत, ते रेड कलरचं वगैरे स्क्वेअर मध्ये येतं, ते त्याला काय म्हणतात मला माहित नाही, गालीच्या म्हणतात की काय म्हणतात तुम्हाला माहिती असेल, मला नाही माहिती, आता मी कधी आणलेलंच नाही. तर म्हटलं आता तेच घ्यावं, जरा कम्फर्टेबल राहतं बसायला आणि घडी वगैरे व्यवस्थित घालता येते त्याची. तर इतकी भूक लागली आहे ना, नाश्ता काहीच केलेला नाहीये, चहा तर पित नाही मी कधी कधी, रात्रीचं शिळं वगैरे उरलेलं असलं ना तर मग ते मला पण लागली आहे भूक, तर मग ते खाऊन घेते. पण आज म्हणजे काल काही शिल्लक राहिलेलं नव्हतं, मोजका स्वयंपाक केला होता काल. तर आता फक्त चपात्या करायच्या, चपात्या करून घेते आणि त्यानंतर मग परत मग दुपारी अजून ऑर्डर तयार करायची. आता 1500 प्लेट तयार करून घेते, परत दुपारी अजून ऑर्डर तयार करायची आहे, तर मग नंतर ती करते, कारण भूक लागलेली आहे. कालचा मेनू ताईंना आवडला. काल कैरी, आता सध्या ना कैरीचं सीझन आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला सांगते, कैरीची लुंजी, त्यानंतर कैरीची चटणी, त्यानंतर कैरीचं पन्ह, त्यानंतर आंबा आहे पिकलेला त्याचा आमरस, म्हणजे बरेचसे असे पदार्थ आहेत. त्यानंतर गुळ आंबा, साखर आंबा, हे सगळे पदार्थ आहेत ना, हे माझे खूप फेवरेट आहेत. आणि तुझे पण फेवरेट आहे ना. मागच्या वर्षी मी गुळ आंबा केला नव्हता, पण यावर्षी मला करायचं आहे. आणि आता आम्हाला थोड्या दिवसात, एक 10-12 दिवसात मी जाणार आहे गावाला, तर तुम्हाला आमच्या गावाकडचे ब्लॉग बघायला भेटतील. बरेच दिवस झाले आणि ह्या चॅनलवरती मी ब्लॉग टाकत नव्हते ना, म्हटलं चला आता आपले घरगुती वगैरे ब्लॉग टाकावे. आता ते जर विक्सची डबी जर ठेवली नाही ना तर लय मार खाशील हा तू. पहिलं ते कॉफीची घाण केली आहे, आता ते विक्सची डबी नको घेऊ.
आज स्क्रॅपवाले येणार आहे, तर ते पूर्ण जे स्क्रॅप आहे ना ते आपल्याला देऊन टाकायचं आहे, म्हणजे मोकळं होऊन जातं. परत स्टोरेजसाठी जागा होती, कारण की आता बराचसा स्क्रॅप गोळा झालेला आहे. तर मला बऱ्याचशा महिलांचा प्रश्न असा असतो की ताई तुम्ही जे स्क्रॅप म्हणजे वेस्टेज जे निघतं तुमचं त्यामधलं रोलमधलं, तर त्याचं काय करता? तर ते ना विकल्या जातं, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये किलोनी विकल्या जातं ते. तर माझं स्क्रॅप आता कमीत कमी 1000 किलोपर्यंत तरी असणार आहे, कारण की पोती वगैरे सगळी भरून ठेवलेली आहे मी. तर ते आज पूर्ण देऊन टाकणार आहे, म्हणजे तिथली जागा जी आहे ना ती मोकळी होणार आहे. आणि मला ना तिथे एक स्टँड पण बनवून घ्यायचंय पावसाळ्याच्या आधी. मी ह्यांना सांगितलं, माझ्या पप्पाला सांगितलं मी, ते माणूस काही ऐकत नाही आणि नंतर फजेती होऊन जाते. म्हणजे स्टोरेजसाठी ना बरं राहतं ते स्टँड असलं की. काय होतं, पाऊस आला ना, पावसामध्ये हवा असते आणि हवेमुळे ना पाऊस मग थोडासा आतमध्ये येण्याची भीती राहते. म्हणून म्हटलं त्यांना एक स्टँड बनवून घ्या तुम्ही, स्टँड बनवलं की बरं राहतं. आता पटापट ही ऑर्डर तयार करून घेते आणि पॅक करते. आता मटेरियल पण संपलंय आपलं, हे जे सर्कल कटिंग आहे ना हे मटेरियल पण संपलेलं आहे, हे आणायचंय मला, ऑर्डर द्यायची ह्याची पण आणि द्रोणच्या रोलची पण ऑर्डर देऊन टाकते. तर आजचा सुद्धा मेनू माझ्या आवडीचा आहे, जेवणाचा मेनू जो आहे ना तो आजचा सुद्धा आवडीचा आहे बरं का. म्हणजे मला आमरस आणि कुरडई इतकी प्रचंड प्रमाणात आवडते ना, खूप प्रचंड प्रमाणात आवडते. आता मला नाही माहिती हे कॉम्बिनेशन कोणी खातं नाही खात, मला नाही माहिती. आणि अजून आमच्या इकडे आईकडे आमच्या इकडे सरगुंडे करतात, तर ते सरगुंडे माहिती आहे का तुम्हाला? असे सर्कल सर्कल असतात, राऊंड राऊंड, जशी मॅगी कशी असते तशी आम्ही गव्हाचे सरगुंडे करतो. तर आता ते मी त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला तिकडे गेल्यानंतर दाखवणार आहे. तिकडे मज्जा येणार आहे अजून मस्त मस्त. तिकडे तर पूर्ण आमची गावरान भाषा, तिकडे काही मग अशी शुद्ध विद्ध बोलणार नाहीये मी एवढी. ऑर्डर घेता का ताई तुम्ही? आता मला एक अजून बसल्या बसल्या पॅकिंग पण करून घ्यायचंय. आणि डाय जर जास्त हिटिंग झाली ना तर प्लेट थोड्याशा अशा जळून जातात. हे जे सिल्वर आहे ना वरचं ते जळून जातं. त्यामुळे सुरुवातीला मी 100 वरती ठेवत असते, त्याच्यानंतर मग कमी करायचं ते. मैं तेरी पहचान बनूंगी तू. 1500 पॅकेट तयार करण्यासाठी 50 पॅकेट लागतात मला. 1500 प्लेट तयार करण्यासाठी 50 पॅकेट लागतात. एका पॅकेटमध्ये काय घेतलं आता दाखव. साई आला नाही का? हा, अभिजितला विचार. 5, 5, 10, 15, 20, 25, 30, 30. आता मी प्लेट पण तयार करते आणि पॅकिंग पण करते. तर पॅकिंग होऊन जाते, जे श्रिंकिंग आहे ना ती नंतर करावी लागते, कारण त्याला मध्ये मध्ये हे ड्रायर थांबवावं नाही लागत. तर त्यामुळे मी आता हे प्लेट तयार करता करता पॅकिंग करून घेते. पॅकिंगचं काम होऊन जातं, पॅकिंगचा काही विषय नाहीये, ते पटापट होऊन जातं. तुम्ही बघा आता मी पॅकिंग कशी करते पटापट. परत मी नंतर दुपारी मशीन चालू करणार आहे, डायरेक्ट 5-6 वाजता. हे बघा, अशी पटापट माझी पॅकिंग होऊन जाते. नंतर इकडे प्लेट ठेवते आणि नंतर पटापट अशी पॅकिंग. बरेचसे जण म्हणतात मशीन खूप स्लो आहे, पण त्याचं येण्याचा टायमिंग आहे ना, तो चांगला आहे, व्यवस्थित आहे ते. म्हणजे एका तासाला जर 1500 प्लेट तयार होत असेल तर अजून काय पाहिजे तुम्हाला? एका तासाला 1500 प्लेट तयार होतात ना. आता एवढे ही काही सिंगल प्लेट थोडी नाही. इतकी भूक लागली ना, पोटात कावळे बोंबलून राहिले सगळे, लय भूक लागली. एक तर खाल्लं नाही काही, सकाळी सकाळी खायची सवय आहे. रात्रीचं काही उरलं असेल शिळं पाळं तर ते चपाती भाजी वगैरे खाऊन घेत असते. पण आज काल काहीच नाही आणि आता उन्हाळा आहे, त्याच्यामुळे मग जास्त एक्स्ट्रा करून नाही ठेवलेलं, कारण की उन्हाळ्याचं खराब होऊन जातं ना. पहिले लय आम्ही गावाकडे होतो ना, तर शिळे वगैरे कुटके चपातीचे, याला कुटके म्हणतात, कुटके. कोरक, कोणी कोरक म्हणतं, इकडे कोरक म्हणतात, आमच्या इकडे कुटके वगैरे म्हणतात. तर वाळलेलं चपात्या वाळवायचो मस्त, त्याचं ते खलबत्त्यात कुटायचो छान असं, आणि त्याचा चिवडा बनवत होतो, तर त्याला कुटके म्हणतात.
फोनही मध्ये मध्ये येत राहतात, त्याच्यामुळे तेही काम करावं लागतं, हेही काम करावं लागतं, सगळीच कामं एकत्र येऊन जातात. अजून तर बाहेरची पण कामं बाकी आहेत, बाहेरचे 2-3 कामं पेंडिंग आहेत, ती करायची आहे अजून. हे बघा, अशा प्रकारे ना पॅकिंग मी पटापट करून घेत असते. पॅकिंगचा काही विषय नाही आपला, पॅकिंग होऊन जातं, फक्त ड्राय नंतर करते ते. रेवा, ए रेवा.